जय शिवराय शेतकरी बांधवांनो, कुसुम सोलार पंप योजना याच्याविषयीचा एक महत्वपूर्ण अपडेट आहे जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. राज्यामधील शेतकऱ्यांना दिवसा वीज शक्य व्हावी याच्यामुळं राज्य शासनाच्या माध्यमातून कुसुम सोलार पंप योजना ही राबवली जाते. या योजनेच्या अंतर्गत राज्यातील सर्व शेतकऱ्यांना कुसुम पंप देण्याचे ठरवले आहे. याच्यामध्ये जवळपास दोन ते सव्वा दोन लाख पंप शेतकऱ्यांना देण्याचे ठरवले आहेत. त्याच्यापैकी एक लाख चार हजार शेतकऱ्यांचे जे काही अर्ज असतील, म्हणजे ह्या शेतकऱ्यांना जवळपास हा पंप सोलार पंप जे काय त्यांना जवळपास मिळालेलाच आहे. आता याच्यामध्ये जे काय सर्वात पूर्ण महत्वाचा अपडेट म्हणजे राज्यामधील असे बरेच काही शेतकरी आहेत की त्यांना सेल्फ सर्वे असेल किंवा पेमेंटचं ऑप्शन आलेलं आहे. हे ऑप्शन आलं आलं असून सुद्धा त्या शेतकऱ्यांनी अद्याप देखील त्यांचे पैसे भरले नाहीत किंवा त्यांचा सेल्फ सर्वे केले नाही, तर अशा सर्व शेतकऱ्यांना याच्यामधून बाद करण्याची प्रक्रिया चालू झालेली आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना सेल्फ सर्वेचा मेसेज आलेला आहे किंवा पेमेंटचा मेसेज आलेला नाही, अजूनही त्या शेतकऱ्यांनी त्याच्यावर काही प्रतिक्रिया दिली नाही, तर अशा सर्व शेतकऱ्यांचे अर्ज या ठिकाणी बाद व्हायला चालू झालेले आहेत. त्याच्यामुळं नेमका आपला अर्ज या पात्रतेमध्ये आहे का नाही ते कसं बघायचं याच्याविषयीचा व्हिडिओ सुद्धा मी अगोदर या चॅनलच्या माध्यमातून टाकलेला आहे. या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमचा नंबर लागलेला का नाही बघू शकता. आणि याच्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांना असे चुकीचे मेसेज जात आहेत की तुमची पैसे भरण्यास तुम्हाला मेसेज आला, सेल्फ सर्व्हिसचा मेसेज आला, तर असे जे काही मेसेज आहेत हे मेसेजवर तुम्ही लक्ष देऊ नका, कारण अशा प्रकारचे मेसेज तुम्हाला धोक्यामध्ये टाकू शकतात. याच्यामध्ये नेमकं आपला नंबर याच्यामध्ये लागला का नाही, फिक्स आपल्याला सेल्फ सर्व्हिस किंवा पेमेंटचे ऑप्शन आले काय हे कसं बघायचं, याच्यासाठी तुम्हाला कुसुम सोलार पंप योजना या साईटवरती जायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचा एम के I D व पासवर्ड टाकून लॉग इन करून तुम्हाला त्या ठिकाणी लगेच दाखवलं जाईल की तुमचा नंबर लागला आहे की नाही. जर त्याच्यामध्ये तुम्हाला सेल्फ सर्व्हेचा व पेमेंटचा ऑप्शन असेल तर तुम्ही मेडाच्या ऍप्सच्या माध्यमातून ती प्रक्रिया तुमची पुढील करू शकता. आता याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या अशाही काय अडचण आहेत की त्यांना मोबाईलवरती मेसेज आले, परंतु मेडा ऍपवरती लॉग इन केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही प्रकार म्हणजे ते काही दाखवत नाही. तर ते न दाखवण्याचं कारण काय, तर याचं मुख्य कारण म्हणजे एकाच अर्जाला तुम्ही जर दोन किंवा दोन पेक्षा जास्त मोबाईल नंबर दिला असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला ही अडचण येऊ शकते. असे बरेच काही शेतकरी आहेत की याच्यामध्ये फसलेले आहेत की त्यांना याच्या समोरचा पर्याय माहित नाही. तर याच्यासाठी सोपा पर्याय म्हणजे काय, तर तुम्हाला तुमच्या जवळचं जे काही मेडा कार्यालय असेल, ऑफिस असेल, त्याला तुम्हाला भेट द्यायची आहे. त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर त्या ठिकाणी अपडेट करून घ्यायचा आहे, बदलून घ्यायचा आहे. हा मोबाईल नंबर बदलल्याच्या नंतर तुम्ही त्या योजनेमध्ये जे काही सेल्फ सर्व्हिस ऑप्शन असेल किंवा पेमेंटचं ऑप्शन असेल तर तिकडून पूर्ण प्रक्रिया करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांना सेल्फ सर्व्हिसचा मेसेज किंवा पेमेंटचे ऑप्शन आले असेल तर अशा सर्व शेतकऱ्यांनी वेळेतच आपली प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी, अन्यथा जर ही प्रक्रिया पूर्ण नाही केली तर तुमचा अर्ज डायरेक्ट बाद केला जाईल, याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. तर शेतकरी मित्रांनो, हे होतं महत्वाचं अपडेट जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. चला तर शेतकरी मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.